आणि भारत बौद्धमय करायचं असे दोन ध्येय बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले आणि या दोन ध्येयांमध्ये कायम आपण विसंगती मानत मानत आलो. म्हणजे शासनकर्ती जमात बनायचे या ध्येयाला घेऊन जे राजकीय पक्ष कार्यरत आहेत त्यांना भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न किंवा ध्येय हे विसंगत वाटतं. आणि जे लोक, ज्या संघटना, जे समूह धम्माच्या चळवळीमध्ये काम करतात, धार्मिक संघटना चालवतात, त्यांना भारत बौद्धमय करण्याव्यतिरिक्त इतर सगळी ध्येय, खास करून शासनकर्ती जमात बनण्याचं ध्येय हे आपल्या कामाशी विसंगत वाटतं. आणि मग या दोन दोन ध्येय ध्येय जर एकाच व्यक्तीने आपल्याला दिलेली आहे, शासनकर्ती जमात बनायचं आणि भारत बौद्धमय करायचं, ही दोन्ही ध्येय जर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली असतील आपल्या जीवन मार्ग म्हणून, तर या दोन ध्येयांवरती काम करणाऱ्या संघटना किंवा पक्ष यांच्यामध्ये जो विसंवाद आहे, यांच्यामध्ये जे मौन आहे, यांच्यामध्ये जे बिघडलेलं नातं आहे, त्याच्याबद्दल आजच्या बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्तानं आपण थोडंसं चिंतन करायला पाहिजे की ही दोन ध्येय वेगळी नसतील, एकाच व्यक्तीने दिलेली असतील, तर या संदर्भामध्ये आपल्याला अधिक चिंतन करून कसं एका कॉमन पॉइंटवरती येऊन आपल्यामध्ये समजदार नातं निर्माण करून एकत्रित वाटचाल कशी करता येईल ते आपल्याला बघितलं पाहिजे. दुसरा जो मुद्दा आहे तो बार्शीच्या भाषणाचा आणि बौद्ध धम्माच्या दीक्षे, सार्वत्रिक दीक्षेचा. हे दोन्ही बाबी भारत बौद्धमय बनवणे आणि शासनकर्ती जमात बनणे याच्याशी निगडीत आहे आणि त्याच्यावरती मला आज बोलायचं आहे. दहा मे एकोणीसशे चोवीसचं जे भाषण आहे, आशा करूया की ते सगळ्यांनी वाचलं असेल. फार मोठं भाषण आहे, पाच सहा पानाचं भाषण आहे आणि भाषण खंड अठरा भाग एक त्याच्यामध्ये तिसरं प्रकरण आहे. तुम्ही वाचलं नसेल तर घरी गेल्यावरती वाचा. आणि
शूटिंग चालू आहे काय?
भाषण खंड अठरा ह्याची खूप नॉमिनल किंमत आहे, म्हणजे अगदी नॉर्मल किंमत आहे.
जाऊ का नको पलीकडे मग?
साधारणतः हे शंभर रुपयाला एक खंड आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी प्रकाशित केलेला. मी याच्यासाठी सांगते, आजची धम्म परिषद जर त्या भाषणाच्या शताब्दी पूर्तीनिमित्त आपण घेत असू तर ते भाषण काय आहे?
ते भाषण आहे शासनकर्ती जमात कसं बनायचं, राजकीय सत्तेत वाटा कसा मिळवायचा, याच्यासाठी ते भाषण आहे. बाबासाहेबांनी नुकतीच आपल्या सामाजिक कामाला सुरुवात केलेली आहे बहिष्कृत हितकारिणी सभेच्या माध्यमातून. आणि एकोणीसशे अठरा पासून हप्ते हप्त्याचं स्वातंत्र्य ब्रिटिश भारतीयांना देण्याचं कबूल करताय. हप्ते हप्त्याचं म्हणजे टप्प्याटप्प्याने, एकदम स्वतंत्र नाही करायचं. ब्रिटिशांचं असं मत होतं की भारतीय लोक स्वातंत्र्य होण्याच्या लायकीचे नाही आणि राज्यकर्ते बनण्याच्या लायकीचे नाही, म्हणून त्यांना हळूहळू लोकशाही शिकवायची आणि मग एक स्वातंत्र्य द्यायचं. तर ह्या टप्प्याटप्प्याच्या स्वातंत्र्यामध्ये मताचा अधिकार हा एकोणीसशे अठराला दोन टक्के लोकांना दिला होता आणि बाबासाहेबांचं तिथून भांडण सुरू झालेलं आहे. एक दलितांचं नेतृत्व घे स्वतःहून स्वीकारून की मताचा अधिकार दोनच टक्के लोकांना दिला, म्हणजे सुशिक्षित लोकांना आणि ज्यांच्याकडे संपत्ती आहे त्यांना, तर मग बाकीच्या लोकांना शासनकर्ती जमात बनता येणार नाही. आणि मग बाबासाहेबांनी अ महार ऑन होम रूल हे एकोणीसशे एकोणीसला एक लेख लिहिले, आर्टिकल लिहिलेलं आहे. होम रूल म्हणजे स्वतःचं शासन, स्वराज्य. हे टिळकांनी आणि बेझंटनी सुरू केलं होतं. आणि अठराशे अठराला दोन टक्केच मताचा अधिकार जर मिळाला तर याचा अर्थ उर्वरित सगळ्या प्रजेला, म्हणजे जे श्रीमंत नाही, जे शिकलेले नाही त्यांना नव्हता, म्हणजे मराठ्यांना पण नव्हता. एकूण म्हणून एकोणीसशे वीस आणि एकवीस ला शाहू महाराज आणि बाबासाहेब एकत्र येतात. माणगावला जी परिषद होती ती ह्याच्यासाठीच आहे, सार्वत्रिक मताधिकार आणि स्वतंत्र प्रतिनिधित्व. दलितांना तेव्हा तो शब्द नाही, त्यांनी अस्पृश्य म्हटलंय, त्यांना स्वतंत्र राजकीय वाटा मिळावा याच्यासाठी म्हणून माणगाव आणि नागपूरला शाहू महाराजांना सोबत घेऊन बाबासाहेबांनी परिषद घेतलेली आहे. ही परिषद राजकीय आहे. आता हा जो मुद्दा आहे शासनकर्ती जमात बनणं किंवा राजकीय सत्तेत वाटा मिळवणं, याच्यात मुख्य अडचण काय, तर बाबासाहेबांनी बार्शीच्या भाषणामध्ये सांगितले की दोनच गट आहेत जे राजकीय सत्तेसाठी भांडत आहेत. खूप महत्वाचं भाषण आहे, आजच्या काळामध्ये अतिशय रिलेव्हंट, ज्याला आपण म्हणू की आता पण ते भाषण आपल्याला मार्गदर्शक होईल असं भाषण आहे. राजकीय सत्तेसाठी दोन गटामध्ये, दोन प्रवाहामध्ये भांडण आहे. एक आहे हिंदू, दुसरा आहे मुस्लिम गट. ह्या दोघांमध्ये राजकीय सत्तेसाठी भांडण चाललेलं आहे आणि याच्यामध्ये अस्पृश्यांचा राजकीय वाट्याबद्दल ब्रिटिश सरकार शब्द काढायला तयार नाही.
राजकीय वाटा मिळवायचा असेल तर काय केलं पाहिजे? कारण आपण हिंदू गटामध्ये मोडतो. या भाषणामध्ये बाबासाहेबांनी राजकीय वाट्यासाठी स्वतंत्र सांस्कृतिक आयडेंटिटीची गोष्ट सांगितलेली आहे. आयडेंटिटीचा मुद्दा जो आहे तो उपस्थित केलेला आहे. हिंदू म्हणून जर मिळालं तर बाबासाहेब म्हणतात ते मुठभरांच्या हाती सत्ता देणार आहे. ब्रिटिश जी राजकीय सत्ता तुम्हाला हप्त्या हप्त्याला देईल, टप्प्याटप्प्यानं देतील, ती मुठभर हिंदूंच्या ताब्यामध्ये असणार आहे. त्याला बाबासाहेबांनी शब्द वापरलाय, हे प्रजासंमत शासन नसेल, हे प्रजासंमत राज्य नसेल किंवा स्वराज्य नसेल. आणि म्हणून प्रजासंमत स्वराज्य बनवायचं असेल तर आपल्याला स्वतंत्र सांस्कृतिक ओळख आवश्यक आहे. माणगावला शाहू महाराजांच्या नेतृत्वात किंवा अध्यक्षतेखाली जी परिषद झाली त्या परिषदेमध्ये ठराव क्रमांक तेरा हा आहे की आमची गणना हिंदू म्हणून होऊ नये, इथूनच सुरू झालं. म्हणून बार्शीचं भाषण, एकोणीसशे सव्वीसचं भाषण हे बुद्धिझमच्या चळवळीशी बांधलेलं आहे, त्याच्याशी डायरेक्ट संबंधित भाषण आहे की जर आम्हाला राजकीय सत्तेत स्वतंत्र वाटा किंवा सेपरेट ताट पाहिजे असेल, जेवण पंक्तीत बसल्यावर हिंदूंना मिळणार आहे आणि हिंदूंच्या वाट्यात मुठभरांना उच्च जातीयांना मिळणार आहे, तर आमची सेपरेट पंगत बसवा. आणि सेपरेट पंगत म्हणजे कुणाची? म्हणून राजकीय ओळख, सांस्कृतिक ओळख गरजेची आहे असं हे भाषण आपल्याला सांगतं. ते असं म्हणताय की ह्या दोन गटांमध्ये राजकीय सत्तेसाठी झगडा चाललेला आहे, आपण आहोत ते पासंग आहे, पासंग ज्याच्या गटात जाऊ त्याला जय मिळणार आहे. म्हणून हिंदूंना सुद्धा आपल्याशिवाय जय नाही. इतके दिवस आपण आम्हाला माणूस म्हणून वागवा असं हिंदूंना विनंत्या करत होतो, अर्ज करत होतो, तेव्हा ते सांगत होते की ह्या धुळखात पडलेल्या धर्मग्रंथांना विचारून सांगतो, पण जेव्हा राजकीय सत्तेच्या स्पर्धेमध्ये आपण येऊ तेव्हा हिंदू सुद्धा आपले धर्मग्रंथ फेकून देतील आणि म्हणतील आमच्या गटात सामील व्हा. आणि मग ही जी परिस्थिती आहे राजकीय वाटा जास्तीत जास्त मिळवण्याची हिंदूंच्या आणि मुसलमानांच्या स्पर्धेमध्ये, तिथं मग आपल्याला दिसतं की धार्मिक सुधारणा करणारे हिंदू नेते पण तयार झाले. त्या सगळ्यांशी बाबासाहेबांचे मतभेद आहेत, म्हणजे सावरकरांशी मतभेद आहेत, स्वामी दयानंद सरस्वतींशी मतभेद आहेत. ते दलितांच्या सामाजिक सुधारणा किंवा अस्पृश्यांच्या सामाजिक सुधारणा याच्यासाठी करत होते की अस्पृश्यांनी फुटून वेगळं होऊ नये किंवा मुस्लिम गटात जाऊ नये, ही त्यांची भूमिका होती. आणि बाबासाहेब अस्पृश्यांच्या स्वतंत्र स्वायत्त राजकीय चळवळीची एक मांडणी करत होते आणि त्याची त्याचा पाया किंवा त्याची पायाभरणी म्हणून आपल्याला बार्शी बार्शीचं भाषण बघावं लागतं.
मग ही स्वतंत्र आयडेंटिटी कशी आहे? तर ती कल्चरल आयडेंटिटी आहे. मग त्यांनी ठराव क्रमांक तेरा मध्ये हे सांगितलेलं आहे की आम्ही हिंदू धर्माचा भाग नाही आहोत, हिंदू समाजाचा भाग नाही आहोत, आमचे धर्मगुरू एक नाही आहेत, आमचं खाणं एक नाही, आमचं राहणं एक नाही, आमच्या वस्त्या एक नाही. इथून आपली स्वतंत्र ओळख अस्पृश्यांना मिळावी म्हणून बाबासाहेब सतत आर्ग्युमेंट करतायत, लिखाण करतायत. आणि मग ते येवल्याचं भाषण हे नंतरची एकोणीशे पस्तीसची गोष्ट आहे, पण हे एकोणीशे चोवीसचं जे भाषण आहे ते मोठ्या राजकीय बॅकग्राऊंडवरचं भाषण आहे. राजकीय सत्ता हस्तांतर होणार आहे, त्याच्यात आपला वाटा काय, म्हणून वेगळी ओळख मग बाबासाहेबांनी आपल्याला दिसते की बुद्धिझम दिलेलं आहे. आणि म्हणून शासनकर्ती जमात बनणं आणि भारत बोधमय करणं ह्या दोन्ही गोष्टी एक आहेत हे आपल्याला बार्शीचं भाषण त्याच्यावर शिक्कामोर्तब करतं. ही दोन्ही गोष्ट एकच आहे, म्हणून दोन्ही गोष्टी सोबत चालल्या पाहिजेत. आता जो मुद्दा आहे तो आजच्या काळामधला पॉलिटिकलच आहे. ज्यांच्या बाजूने आपण जाऊ त्यांचा जय होणार आहे. आणि हा जो बार्शीच्या भाषणामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे, हा हा बरोबर, तर ज्यांच्या बाजूने आपण जाऊ त्यांना जय मिळणार आहे. मग फुकटात कुणाला जय मिळवून द्यायचा आहे का? हे बार्शीचं भाषण त्याच्याबद्दलचं एक दिशादर्शन करतं आपल्याला. कुणाच्या बाजूने उभं राहायचं त्याचे काही वाटाघाटी पाहिजे, काही प्रश्न आपले आहेत, काही मुद्दे आपले आहेत, आणि आता हे आपल्याला असं दिसतं की कुणाच्या बाजूने जावं, कुणाच्या बाजूने नाही जावं, देशाला कशाचा तरी धोका आहे आणि मग आपण काही अटी न घालता कुणाच्या तरी बाजूने उभं राहावं, असं वेगवेगळी मतं मतांतर आपल्या समाजामध्ये आत्ताच्या लोकसभेच्या इलेक्शनला बघायला वाचायला मिळतात. म्हणजे संविधानात धोका आहे, मोदी भाजप असं करणार आहे, मग चला यांच्या काँग्रेसच्या बाजूला उभं राहावं, आहे की नाही? तर हे बार्शीचं भाषण तेव्हा पण तीच राजकीय परिस्थिती होती. दोन राजकीय प्रवाहांमध्ये, मोठ्या दोन राजकीय प्रवाहांमध्ये सत्तेचं भांडण सुरू झालेलं होतं आणि बाबासाहेब म्हणतात याचा फायदा आपल्याला उचलला पाहिजे, याचा फायदा उचलला पाहिजे. आपण ज्या गटासोबत जाऊ तिथे आपल्या कंडिशन, आपल्या अटी, आपलं मत किंवा आपली जी मतं आहेत, धोरणं आहेत ते राबवण्याची संधी आपण घेतली पाहिजे. मला असं वाटतंय की समाजाने किंवा एक समाज म्हणून, आंबेडकरी समूह म्हणून आपल्याला आता सुद्धा काय राजकीय निर्णय घ्यायचा, कोणत्या राजकीय बाजूला उभं राहायचं याची वाट हे बार्शीचं भाषण दाखवतं. इतकी गोंधळलेली अवस्था आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा याच भाषणामधला, त्यांनी असं म्हटलं की नुकतीच संघटना सुरू झाली, बहिष्कृत हितकारणी सभा. ते असं म्हणतात की समाजामध्ये कुणाला पण पुढारी व्हायची हौस आहे. खूप लोकांना वाटतं की मला पुढारी बनायला पाहिजे, तशी लायकी नसताना पण वाटतं असं ते म्हणतात. आणि ते म्हणतात की कुणी उठतं कृप नाचवत येतो, कृप शब्द म्हणजे कारभार नाचवत येतो. यांना वठणीवर आणण्यासाठी आपल्याला एका संघटनेची आवश्यकता आहे. ते हा मुद्दा आज पण खूप रिलेव्हंट आहे, आज पण त्याची गरज आहे. या या त्यांनी जे भाषण दिले ते पाठच करूया, बार्शीकरांनी तर पाठच केलं पाहिजे. ते म्हणतात कुणी उठतो, काहीतरी संघटना करतो, कृप नाचवत येतो, नेता म्हणून पुढारी म्हणून मिरवतो. ते असं म्हणतायत की आपल्या समाजामध्ये त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरची गोष्ट केली, म्हणजे एक मोठा हॉल असला पाहिजे जिथं सभा होतील, लग्न होतील. आता आपण दुसऱ्याच्या हॉलमध्ये आहोत, आपल्या मालकीचा हॉल नाही. शंभर वर्षापूर्वी त्यांनी बार्शीच्या भाषणामध्ये सांगितलं एक मोठा हॉल पाहिजे जिथं आपली लग्न पण होतील आणि सभा पण होतील. आपण शंभर वर्षात निर्माण केले का? नाही केलं. ते असं म्हणतायत, पण हे निर्माण करताना आपल्याला एक संस्था पाहिजे जिच्या वतीनं आपण फंड जमा करू. नाहीतर आपल्या समाजामध्ये असे खूप उपटसुंद लोक आहेत. मी माझं नाही सांगत, या भाषणात सांगितलंय, लोकांकडून काहीतरी पुढारी म्हणून पैसे गोळा करतात, बिना पावत्याचेच करतात, काही अकाउंट नाही, काही संस्था नाही. तर या सगळ्यांना ताळ्यावर आणण्यासाठी आपल्याला एका मोठ्या संघटनेची, संस्थेची गरज आहे. आणि ती त्यांनी म्हटलं की तेव्हा बहिष्कृत हितकारणी सभा. तर मला असं वाटतंय की बाबासाहेबांनी आपलं एक सामूहिक कॅरेक्टर बरोबर पकडलेलं आहे. लोकांना संघटनेत काम करायला आवडत नाही, संस्थेत काम करायला आवडत नाही, स्वतंत्र काहीतरी काम करायला आवडतं. आणि बाबासाहेब म्हणतात तिथं मोठे हेतू साध्य होत नाहीत. बाबासाहेबांनी ज्या मातृसंस्था आपल्याला दिल्या त्याच्यापैकी भारतीय बौद्ध महासभा एक आहे, रिपब्लिकन पक्ष एक आहे, पीपल एज्युकेशन सोसायटी एक आहे. बऱ्याच संस्था आहेत, बऱ्याच संस्था आणि संघटना बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या आहेत. मला असं वाटतं की या भाषणाच्या शंभर वर्षाच्या निमित्तानं बाबासाहेबांनी आपल्याला दिलेल्या मातृसंस्थांचं आपण काय केलं त्याच्याबद्दलचे चिंतन आपण केलं पाहिजे. या भाषणातला सगळ्यात अतिशय गाभ्याचा मुद्दा काय आहे? द्रव्यबल, मनोबल आणि संख्याबळ या तीन गोष्टींसाठी धर्मांतर आवश्यक आहे, अशी मांडणी केली त्यांनी. मनोबल कशासाठी? ते म्हणतात की कुणी तुम्हाला लाथाडलं, कुणी तुम्हाला नाकारलं तरी तुम्हाला राग येत नाही, त्याच्यामध्ये आहे तुम्ही पेटून उठत नाही, कारण तुमचं मनोबल जे आहे ते खच्ची झालेलं आहे.